महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
सर, ते पंचनामे चालू आहे ना, पंचनामे केले त्यांनी.
सर, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की उभ्या पिकांचे पंचनामे केले जात आहे बुवा असं.
पंचनामे एक मिनिट, एक नाही, ज्या हार्वेस्टिंग झालेले त्यांची तर पंचनामे करून काय करणार आहे? ढेकळाचे पंचनामे करायचे का?
नाही, कांदे वगैरे ज्या पोळी वावरातच खराब होत चाललाय बुवा असं.
ज्यांचे कांदे वावरात आहेत त्यांचेच पंचनामे होतील. जे घरात आणून ठेवले त्याचे पंचनामे नाही करता येणार.
होणार.
त्याचे पंचनामे करणं अवघड आहे, ते नियमात बसत नाही. जो काढून पडलाय, शेतात कांदा असेल तर त्याची पंचनामे करते. शेतात जे काही पिकं असतील त्यांचे पंचनामे रीतसर होतील.
महाराष्ट्रातला शेतकरी सगळ्या बाजूने अडचणीत सापडलाय. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड असं नुकसान झालंय. त्यात सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सगळे शेती पिकांवाले शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना आधार देणं आवश्यक आहे. परंतु आधार द्यायचा तर लांबच, पण शेतकऱ्यांचा अपमान करणं, शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम सरकारमधले काही मंत्री करतायत. कृषी मंत्र्यांनी आत्ताच असं म्हटलं की आता काय ढेकळाचे पंचनामे करायचे का? मग जेव्हा आमचं नुकसान होतं तेव्हा तुमचा अधिकारी पंचनामा करायला का वेळेवर आमच्या शेतात पोहोचत नाही? वेळेवर पंचनामा केला नाही तर तुमचा अधिकारी महिनाभर आला नाही तर आम्ही काही शेतात ते पीक ठेवणार नाही नुकसान झालेलं. आम्हाला तर दुसऱ्या पिकाची पेरणी करण्यासाठी शेत तयार करायचं असतं. म्हणजे सरकारमधल्या मंत्र्यांनी आधार देण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे सरकारमधले मंत्री करतायत. आमचं असं म्हणणं आहे, भीक नको पण कुत्रा आवर अशी आजची आमची शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. आणि तुम्हाला मदत करता येत नसेल तर ठीक आहे, पण किमान आमच्या जखमेवर तरी मीठ चोळू नका. सरकारला आमची विनंती आहे, या बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांना आवरा, अन्यथा जशास तसं उत्तर आता शेतकरी देतील. आमच्याही संयमाचा बांध तुटायची वाट आता सरकारने पाहू नये.
महाराष्ट्रात पावसाने शेतीचं अतोनात नुकसान केलेलं आहे. शेतीमालाचं आणि उभ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. अशा पार्श्वभूमीवर या नुकसानीचे पंचनामे करून तातडीनं आपल्याला काही मदत मिळेल अशा प्रकारची अपेक्षा महाराष्ट्रातला शेतकरी बाळगून असताना कृषी मंत्री मात्र शेतकऱ्यांच्या या नुकसानीबाबत कशाचे पंचनामे करायचे, ढेकळांचे पंचनामे करायचे का अशा प्रकारची वक्तव्य करतायत. कृषी मंत्र्यांचे अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळणारी विधानं ही सातत्यानं येत आहेत. या विधानांचा किसान सभेच्या वतीने मी तीव्र धिक्कार करतो. मुख्यमंत्र्यांनी तातडीने महाराष्ट्रातील या नुकसानीची दखल घेतली पाहिजे. महत्वाचं पॅकेज हे शेतकऱ्यांना डिक्लेअर केलं पाहिजे आणि सरकार केवळ अस्तित्वात असून चालत नाही, दुःखाच्या वेळी ते जनतेच्या मागे उभा आहे असा जो प्रत्यय यावा लागतो तो प्रत्यय जनतेला देण्यासाठी शेतकऱ्यांच्या मागे सरकारने उभं राहत पॅकेज देऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची घोषणा केली पाहिजे. ती जर केली नाही आणि उलट अशा प्रकारे दुर्दैवी विधानांची मालिका सुरू राहिली तर आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय, जोरदार तयारी करतोय. 2 तारखेला एक जबरदस्त आंदोलन महाराष्ट्रामध्ये या सगळ्या प्रश्नांच्या वतीनं किसान सभेच्या वतीने होईल आणि प्रचंड मोठा संघर्ष महाराष्ट्रात आम्ही उभा केल्याशिवाय राहणार नाही.
राज्य सरकारने किसान सभेवर अशा प्रकारच्या संघर्षाची वेळ आणू नये आणि तातडीनं पॅकेज डिक्लेअर करावं. कृषी मंत्र्यांनी माफी मागत आपले ते विधान शेतकऱ्यांच्या बद्दलचं मागे घ्यावं, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
तर manikraokokate यांच्या जिभेला हाड आहे नाही आहे मला माहिती नाही आहे. जर त्यांनी शेतात येऊन बघितलं तर त्यांना नुकसान दिसलं असतं, परंतु नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि नेमके ते कृषी मंत्री आहे. ढेकळाचा पंचनामा करायचा की मला वाटतं या ढेकळाचा व्हॅल्यू ज्यावेळेस हा ढेकूळ डोक्यात पडेल त्यावेळेस manikraokokate यांना कळेल.